पाणी जरा चांगलं वापरायचं ना.
नाही ते काय.
आता ही अशी दारू कोण पिल बरं? हां, तू एकटाच पिशील का?
हे काय ना.
विकण्यासाठी का?
हं.
बघा मित्रांनो, एकदम शुद्ध पाणी आहे, फिल्टरचं पाणी आहे. बघू शकतात, मुंग्या बिंग्या आहेत सगळ्या, म्हणजे एकदम नॉनव्हेज <laughs> चाकण्याची गरज नाही. <laughs> स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. बरेच दिवस झाले होते आपण काय ब्लॉग शूट केला नव्हता, तर होळीनिमित्त आज मी गावी आलेलो आहे आणि प्रथमतः सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी मळ्यात चाललो आहे, तर तुम्हाला मी दाखवतो आहे आमचा मळा कसा आहे, काय आहे सध्या मळ्यामध्ये, तर कंटिन्यू बघत राहा. बघा, माझ्यासोबत कावेरी पण आहे. कावेरी, हाय कर. हां, बघा, आणि ही आमच्या गावची नदी. तुम्ही एका माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, किती गच्च भरून चालली होती, पण आता उन्हाळ्याचे दिवस असल्या कारणाने सध्या पूर्ण कोरडी झालेली आहे. हे बघा, म्हणजे सर्वात जास्त पाऊस जो आहे तो आमच्या इथं पडतो, सुरगाणा तालुक्यात जास्त पाऊस पडतो, कारण डोंगर बघा, तुम्ही बघू शकता डोंगर वगैरे. पण परिस्थिती एवढी वाईट आहे की सर्वात पाऊस जास्त पडून देखील इथं पाणी स्टोरेजला काहीच नाही आहे. बंधारे, छोटे छोटे बंधारेसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळं सर्व पाणी वाहून जातं आणि ते गुजरातला जातं पाणी पुढे. तर नदीच्या पलीकडून आमचं शेत आहे, तुम्हाला मी दाखवतोच, तर बघत राहा कंटिन्यू. मित्रांनो, ती समोर दिसते ती आमची विहीर आहे. बघूया विहिरीला किती पाणी येते, तुम्हाला दाखवतो पाणी किती येते, कारण उन्हाळ्यात खरंच खूपच अवघड होऊन जातं पाण्याची परिस्थिती आमच्याकडे. बऱ्यापैकी पाणी आहे, है ना. हे बघा, सध्याचा आमचा गावाकडचा व्ह्यू समोर दिसतोय ते गाव आहे. तसं मी वरती जर गेलो, वरतून जर दिसत असेल क्लिअर, तर वरतून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया शेतामध्ये. बघा, आमच्या शेताकडे जाण्याचा रस्ता किती छान आहे, म्हणजे अक्षरशः एखादी मर्सडीज सहजपणे निघून जाईल. हा बघा, आता ही परिस्थिती, तर पावसाळ्यात काय परिस्थिती असेल? पोचलोय शेतामध्ये, बघू शकता सध्या कांदे केलेले आहेत. आणि जाऊया वरती. हां, इकडे भुईमुंग आहे, हे बघा. हां, हे भुईमुंग आहे. पाणी भरलं आहे वाटतं कालच, ओलं दिसतंय पूर्ण. आणि इथं शेत आहे आणि तिथं काय भट्टी बिट्टी चालू आहे काय? मोहाची भट्टी चालू आहे आमच्या इथं. बघूया आपण, चला मोहाची भट्टी कशी असते ते दाखवतो तुम्हाला. मी व्हिडिओ काढतोय ना, त्यांनी जर बघितलं मी व्हिडिओ काढतोय. हा हा हा, चालेल चालेल. काय खंड्या? हा ग, पाणी जरा चांगलं वापरायचं ना. हां, याला चाटू म्हणतात ना? हे बघ, हे आता ही अशी दारू कोण पिल बरं? हां, तू एकटाच पिशील का?
हे काय ना.
विकण्यासाठी का? बघा मित्रांनो, एकदम शुद्ध पाणी आहे, फिल्टरचं पाणी आहे. बघू शकतात मुंग्या बिंग्या आहेत सगळ्या, म्हणजे एकदम नॉनव्हेज <laughs> चाकण्याची गरज नाही. <laughs> अरे पाणी चांगलं वापरायचं ना.
ना आता खुदे पाणी ना.
हां.
त्याच्यामुळे.
हा का, मग आता चांगलं येतं ना पाणी, आता टाक ना.
ना आता नंतर मी टाकला.
हां, हे याच्यात काय काय असतं रे?
तर मोहा होता.
मोहा, अजून?
टाटो, भगीना.
चाटू आहे. चाटू. मी कोणता शब्द वापरला तर मग इथं याला?
हो नाना, आता काय नाही मी पाण्यात. हो, ती माती काकाने तसंच खरं.
वडील बघा शेतात, हे बघा.
सरळ जा पांघरण्यात. ए, कसं जात रे पांघरण्यात?
हे खालून.
खालून जा.
हम्म.
खंड्या, हा गहू आहे का गवत आहे?
तुम्हाला मिरच्या आहे, गवत आहे, गहू आहे.
म्हणजे मिरच्या पण आहे. मिरच्या आहे?
नाही, गवतच आहे ते.
गवतच का गहू केला?
हं. गहू आहे तुम्हाला टाकून.
हा का? बघा मित्रांनो, बघू शकता, गहू, गवत सगळं काय मिक्स आहे. मग कसं करणार हे?
म्हणजे ना गहू कापून कापेल आणि गवत मन बाहेर काम टाकून.
हां. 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 हां, अशी आयडिया आहे त्याची. खालून जा, खालून.
हना हना हे हिंदा बाहेर ना हना हना म्हणदा दा असा दा हना हना नानी हना ते पा मी का हेमंत भावे पाणी दे का नाही?
हां.
पाणी ही नाही ते देते मोठी मग भाई दावे का उंदा.
हा का? बरं बरं, जाऊन पाहतो बरं कसं काय आहे भुईमुंग. तुझा चालू दे मग कंटिन्यू. चला मित्रांनो, आपण जाऊया आता पुढे. तर बघा मित्रांनो, त्या साईडला कांदे आहेत आणि या ठिकाणी भुईमुंग केलेला आहे. आणि तो आपला चुलत भाऊ होता. हाय नाहीपेक्षा बरं आहे. उपटून पाहू एक. नाही नाही, अजून नाही भरलं बरं का. पण तर मित्रांनो, ते तुम्ही मग मी दाखवलं बघा ते मोहाचं, <laughs> ते ते आयुर्वेदिक पण असतं बरं का, खोकल्यासाठी वगैरे. त्याला आता मोहाची वाईन मान्यता भेटणार आहे, चालू आहे. हे बघा, हे आमचे आंबे आहेत हा. आंब्याचं झाड आहे. त्यानंतर सागाचे झाडं लावले होते, बऱ्यापैकी आता मोठे दिसत आहे ते. भुईमुग या आंबे, आंब्याचं झाड. आपण वरती जाऊया अजून. हे बघा, आंब्याचे झाडं आहेत आणि आंब्याच्या झाडांना आम्ही ड्रिप सिस्टीम केलेली आहे. बघू शकता, ही बघा ड्रिप सिस्टीम आहे.
चांगलं ते पण.
येते.
काजूचा आंबा आहे मित्रांनो हा. बघा, हिरवे काजू आहेत, अजून काय पिकलेले नाहीत. हे बघा, बघू शकता तुम्ही काजू. हे बघा, हे आमच्या चुलत्यांचे, मोठे जे चुलते आहेत त्यांचे आंबे आहेत. हे बरेच मोठे झालेले आहेत आंबे. हे बघा, आंबे आलेले आहेत. मग चुलत्याने गहू केलेला आहे. चिक्कू बघू शकता. हे बघा, इकडे दिसतंय मोठे आंबे. चला तर मग एक आंबा आपण खुडूया. हे बघा, ठीक आहे. मित्रांनो, हा आंबा मी हातानेच फोडला आहे. बघू शकता कसा निघतो तो. हा वाव, हे बघा. टेस्ट एकदम भारी आहे. तुम्हाला गाव दाखवतो माझं. हे बघा, चारी बाजूने डोंगर आहे आणि डोंगरामध्ये बसलेलं आहे माझं छोटंसं गाव आहे, देवमाळ म्हणून. सध्या मी शेतामध्ये.
टाटा सोलरचं पंप आहे. 2 वर्ष झालेले आहेत मित्रांनो. अतिशय चांगला परफॉर्मन्स आहे. आणि कसं आहे, आमच्याकडे अतिदुर्गम भागामध्ये काय असतं, लाईटीची खूप वणवा असते आणि तशी लाईटीची पण व्यवस्था आहे आमच्याकडे, पण जास्त करून आम्ही ना हा जो पंप आहे सोलर पंप, ह्या सोलर पंपचाच वापर करून पाणी या शेताला पिकांना देत असतो. चला तर मग मी बसतो इथं. हे बघा बॅनर इथं बस, माझाच फोटो येईल, नाव दिसतंय, उलटं करून दाखवतो, Sandip Dhum. <laughs> मी आंबे खातोय, या आंबे खायला. सोलर आहे मित्रांनो, सोलर पंप, कांदे, त्याची वायर गेलेली. ते बदक आलेले इथं पाण्याच्या शोधामध्ये, बदक पण दिसत आहेत. मला पाहून घाबरतात की काय, उडाला पा. तर वडील म्हटले की या ठिकाणी आंबे लावलेले आहेत काही 4-5, तर तिकडे पण ड्रिप सिस्टीम केलेली आहे, तर जाऊन बघ म्हणे पाणी येतं की नाही. तर मी तेच बघण्यासाठी चाललो आहे. तर मित्रांनो, शेतातलं जे काही काम होतं थोडंसं ते काम झालेलं आहे आणि ते काम करून आता आम्ही घरी चाललो आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबवूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला वाटतंय की चांगला ब्लॉग आहे, चांगला ब्लॉग तयार करतोय हा, तर नक्कीच मला सांगा की तुम्ही कंटिन्यू करा असं, नाहीतर आपण इथंच थांबूया. हां, तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.